गुरुचरित्र अध्याय 40 सविस्तर. गुरुचरित्राचा अध्याय 40 हा अत्यंत पवित्र व महत्त्वाचा आहे. या अध्यायात श्रीगुरूंच्या महिमा, त्यांच्या चरणतीर्थाचे महत्त्व, तसेच भक्तांना झालेली पुण्यप्राप्ती याचे वर्णन येते. कथासारांश. श्रीगुरु गंगातीरावर विराजमान होते. त्यावेळी अनेक ब्राह्मण, स्त्रिया, शूद्र, क्षत्रिय, वैश्य, विविध जाती धर्माचे लोक त्यांना भेटण्यासाठी येऊ लागले. सर्वांच्या मनात एक भावना होती, श्रीगुरूंचे चरणकमल पाहावे, त्यांच्या दर्शनाने व चरणोदकाने आपले जीवन पावन करावे. गुरुचरित्रात येथे स्पष्ट सांगितले आहे की श्रीगुरूंच्या चरणांची सेवा करणाऱ्यास सर्व पापांचा नाश होतो. चरणोदक पिणाऱ्याला अनेक जन्मांचे पाप क्षालून जाते. जो भक्त गुरूंच्या चरणांची पूजा करतो त्याला मोक्षलाभ होतो. या अध्यायात एक प्रसंग येतो. एक ब्राह्मण स्त्री श्रीगुरूंच्या दर्शनाला आली. ती मनोमन त्रस्त व दुःखी होती. तिने श्रीगुरूंच्या चरणांना नमस्कार केला व त्यांचे चरणोदक घेतले. त्या पवित्र चरणोदकामुळे तिच्या आयुष्यातील दुःखाचा नाश झाला आणि तिला संतोष व आनंद लाभला. अध्यायातील शिकवण. 1. गुरुचरणांचे महत्त्व. श्रीगुरूंचे चरण हे संपूर्ण जगाचे तीर्थ आहे. त्यांच्या चरणधुळीने व चरणोदकाने भक्ताचे सर्व दोष नाहीसे होतात. 2. सर्वांसाठी समान कृपा. जात, पंथ, वंश, लिंग कोणतेही असो, श्रीगुरु सर्वांवर समान कृपा करतात. त्यांचे आश्रय घेतल्याने मुक्तीचा मार्ग मिळतो. 3. भक्ती आणि श्रद्धा. श्रद्धेने केलेली पूजा व सेवा हीच खरी फलदायी असते. निःस्वार्थ भक्तीने श्री गुरु प्रसन्न होतात. विशेष अर्थ. हा अध्याय आपल्याला शिकवतो की गुरुचरणांची सेवा हीच परमसाधना आहे. गुरु हेच जीवित गंगाजल आहे. त्यांच्या चरणाशी निष्ठा ठेवली तर साधकाला हळूहळू ज्ञान, भक्ती, वैराग्य आणि अखेरीस मोक्ष प्राप्त होतो.